नमस्कार, आज तुमच्यासाठी मी एक खूप आनंदाची बातमी घेऊन आलोय. <laughs> आनंदाची बातमी हा तर कशी, एक लक्षात घ्या, जगातला चौथ्या क्रमांकाचा कॅन्सर जो आहे तो स्त्रियांच्या बाबतीत सर्व्हायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशय मुखाचा कॅन्सर हा होतो. भारतामध्ये सर गर्भाशय मुखाचा किंवा सर्व्हायकल कॅन्सर हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर तेव्हा ही इतकं सगळं कॅन्सरचं प्रमाण आहे म्हणजे किती आहे सांगू का? पाच मिनिटामध्ये एक केस सापडते, तर दर आठ मिनिटामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू होतो. तर महिलांच्या बाबतीत हा कॅन्सर खूपच खूपच महत्त्वाचा आहे. पण आत्ता याच्यावर एक लस सापडली आहे, कारण ह्याचं कारण शास्त्रज्ञांनी शोधून काढलंय. ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हा या केसेसमध्ये पंच्याण्णव केसेसमध्ये हे कॅन्सरचं प्रमुख कारण आहे. आता हे एच पी व्ही इन्फेक्शन जर परत परत होत असेल किंवा दीर्घकाळासाठी राहत असेल तर त्यामधून ही शक्यता वाढते. हे इन्फेक्शन केव्हा होतं? विशेषतः स्त्री पुरुष संबंधातून हे इन्फेक्शन स्त्रियांमध्ये येऊ शकतं. तर त्यासाठी काय अडचणी काय काय आहेत या कॅन्सरच्या बाबतीतल्या? तर लक्षणं जी आहेत ती साधीसुधी नेहमीची लक्षणं आहेत, त्यामुळे लवकर लक्षात येत नाही. अधूनमधून रक्तस्राव होणं, पाळी व्यतिरिक्त रक्तस्राव जाणं, पाळी बंद झाल्यानंतर म्हणजे मेनोपॉज झालाय, पाळी संपली आहे आणि तरीसुद्धा रक्तस्राव होणं, घाण वासाचं पांढरं पाणी जाणं, ओटीपोटात दुखणं किंवा स्त्री पुरुष संबंध झाल्यानंतर रक्तस्राव होणं, ही सगळी लक्षणं इतकी मामूली आहेत की स्त्रिया आपल्या म्हणजे स्त्रिया तुम्हाला माहितीच आहे, त्या दुर्लक्षच करतात अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे. आणि मग ज्या वेळेला या कॅन्सरचं निदान होतं त्यावेळेला तो पुढच्या स्टेजला, तिसऱ्या चौथ्या स्टेजला वगैरे गेलेला आणि मग सापडतो. तर पस्तीस ते पंचेचाळीस या वयोगटात अशा तऱ्हेचा कॅन्सर होण्याची शक्यता असते. अर्थात त्याचं निदान, त्याचं हे या सगळ्या बाबतीत आपण नंतर बोलणार आहोत. पण आता जी आनंदाची बातमी द्यायची आहे ती महत्त्वाची ही आहे की यासाठी आता एच पी व्ही व्हॅक्सिन उपलब्ध आहे. हे सुरक्षित आहे, परिणामकारक आहे आणि जागतिक आरोग्य संघटनेनं हे वापरण्यासाठी सांगितलेलं आहे. आपल्या भारतासकट जवळजवळ एकशे सव्वीसहून अधिक देशामध्ये ही लस उप-, उपलब्ध आहे.
आपल्या आसपासच्या परिसरात म्हटलं तर मालदीव, श्रीलंका, म्यानमार, भूतान आणि थायलंड या देशांनी सुद्धा या लसीचा वापर सुरू केलेला आहे आणि त्यांनाही फारसे कुठलेही दुष्परिणाम दिसलेले नाही. आपल्या भारतात म्हटलं तर पंजाब आणि सिक्कीम या दोन राज्यात कॅन्सरचं प्रमाण अधिक असल्यामुळे पन्नास हजाराहून अधिक मुलींना व्हॅक्सिन दिलं गेलं. मग मुलींना व्हॅक्सिन द्यायचं तर केव्हा द्यायचं? तर स्पेशली नऊ ते चौदा या वयोगटातल्या मुलींना हे व्हॅक्सिन दिलं पाहिजे आणि तसं दिलं तर फक्त दोन डोस दिले तरी पुरतात. म्हणजे आत्ता आज समजा एक डोस दिला तर सहा महिन्यांनी दुसरा डोस द्यायचा. नंतर देता येतं की नाही? अहो देता येतं. अगदी पंचेचाळीस वयापर्यंत सुद्धा हे व्हॅक्सिन घेतलं तरी चालतं. कॅन्सर टाळण्याचं हे एक सुरक्षा कवच आहे. ते तुम्ही तुमच्या मुलींना, स्वतःला, बहिणींना, सगळ्यांना दिलं पाहिजे, देणं आवश्यक आहे. डब्ल्यू एच ओने तर म्हटलंय की नव्वद टक्के मुलींना नऊ ते चौदा या वयात हे ही लस दिली गेली पाहिजे. दोन हजार आठ पासून भारतामध्ये ही लस वापरण्याची परवानगी मिळालेली आहे. त्याचा काही त्रास होतो का? नाही नाही. दहा हजारात एखाद्या पेशंटला झालं तर थोडीशी चक्कर येणं, थोडीशी डोकेदुखी, मळमळ, बारीक ताप अशासारख्या काहीतरी साध्या साध्या तक्रारी आल्या तर येऊ शकतात, पण बहुतेक कोणालाही कसलीही मेजर अडचण, कुठलाही मोठा त्रास या लसीपासून होत नाही. पंधरा वर्षाच्या नंतर द्यायचं झालं तर काय करायचं? तर मात्र तीन डोस द्यायला लागतात. म्हणजे आज आत्ता दिलं तर महिनाभराने दुसरा डोस आणि सहा महिन्यांनी तिसरा डोस, पहिल्या डोसपासून सहा महिन्यांनी तिसरा डोस, तर असे तीन डोस द्यायला लागतात. तर आता ही जी गोष्ट आहे ही त्याच्यातली आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे पूर्वी हा डोस खूप महागडा होता. त्याचे आता भारतामध्ये सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया ह्या कंपनीनं भारतीय लस शोधून काढलेली आहे. ही ती लस आहे, Cervevac असं याचं नाव आहे आणि ही लस आत्ता त्यापेक्षा जवळजवळ निम्म्याहून अधिक कमी खर्चात उपलब्ध आहे. हा महिना म्हणजे जानेवारी महिना आता संपत आलाय, पण हा महिना कॅन्सर अवेअरनेस मंथ, विशेषतः सर्व्हायकल कॅन्सर अवेअरनेस मंथ म्हणून सगळ्या स्त्रीरोग तज्ज्ञांच्या संघटनेने म्हणजे फॉक्झीने आणि अख्ख्या जगभरात डब्ल्यू एच ओने मानला आहे. आणि त्याबद्दल अवेअरनेस वाढण्यासाठी त्यांची माहिती लोकांपर्यंत अधिक लोकांपर्यंत पोहोचावं असा म्हणून हा प्रयत्न आहे. शल्यशोभातर्फे म्हणून आपण हा व्हिडिओ करतो आहोत आणि लोकांपर्यंत पोहोचवत आहोत.
तुम्ही म्हणाल, तुम्ही काय केलंय? अहो, आमची नात आता दहा वर्षाची झाली. दोन जानेवारीला तिचा दहावा वाढदिवस होता. आम्ही त्या दिवशी तिला ही लस दिली आणि सहा महिन्यांनी, बरोबर लक्षात राहायला सोपं म्हणून सहा महिन्यांनी आम्ही दुसरी लस देणार आहोत. तुम्ही तुमच्या मुलीला, नातीला, बहिणीला, बायकोला, बहीण आणि कुणालाही घरात दिली आहे का हे लस? द्या, हे खूप महत्त्वाचं आहे. शल्यशोभामध्ये ही लस उपलब्ध आहे आणि त्याही पुढे जाऊन आम्ही फेब्रुवारी महिन्यात म्हणजे एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत ही लस दहा टक्के सवलतीत देणार आहोत. तेव्हा जरूर चौकशी करा, जरूर या आणि ही लस टोचून घ्या. जास्तीत जास्त महिलांचं आपण कॅन्सरपासून संरक्षण करूया. तुम्हाला कॅन्सर प्रिव्हेन्शनसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
My name is Ananya Mandar Karambelkar. I have taken Cervevac vaccine on my tenth birthday. Dear friends, have you?